नमस्कार मंडळी, MaYuris Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हे एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत कॉर्नपासून भजी तुम्ही कधी ट्राय नसेल केलात तर आता नक्की ट्राय करा, कारण मी तुम्हाला एकदम सोपी रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी एक अख्खं मक्याचं कणीस घ्यायचं, बाहेरचे सगळी सालं जे काही आवरण असतं ते काढून घ्यायचं आणि कॉर्नचे जे दाणे आहेत ते आपल्याला सुरीच्या मदतीने काढून घ्यायचे किंवा तुम्ही डायरेक्ट हाताने सुद्धा ते काढून घेऊ शकता. मी इथे सुरीच्या मदतीनेच सगळे जे दाणे आहेत ना ते काढून घेतलेत. एका बाउलमध्ये सगळे दाणे काढून घ्यायचे, त्यामध्ये बेसन घालायचे, थोडंसं तांदळाचं पीठ घालायचे. सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मी मेन्शन करणारच आहे, तर नक्की चेक करा. त्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेली फ्रेश कोथिंबीर घालायची, सुके मसाले घालायचे, लाल तिखट, हळद, गरम मसाला, मीठ घालायचं आणि हे सगळं सुरुवातीला व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये पाणी घालायचं, एक दोन चमचा एवढंच पाणी घालायचं, खूप पाणी घालायचं नाही, कारण का पातळ झालं मिश्रण तर आपले भजी छान कुरकुरीत बनणार नाहीत, नरम पडतील. त्यामुळे पाण्याचं प्रमाण जरा जपून घालायचं आहे. थोडंसं घट्टसरच आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे, त्यामुळे जसं लागेल जेवढं लागेल तेवढंच पाणी घालायचं आहे. इथे मी दोन तीन चमचे एवढंच पाण्याचा वापर केलेला आहे. तर हे सगळं जे भजीसाठी लागणारं बॅटर आहे ते माझं इथे बनून तयार झालं आहे. मी तुम्हाला एखाद भजी असं उचलून दाखवते. हाताने ना हे असं उचलता आलं पाहिजे, म्हणजे छान कुरकुरीत बनतात भजी. तर तेल गरम करायचं, तेलामध्ये एक एक करून भजी सोडायचा. जर तुम्ही MaYuris Kitchenला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर इथे भजी घालून झाल्याच्या नंतर स्लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे भजी छान तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत छान ते शिजले जातील आणि बाहेरून सुद्धा मस्त क्रिस्पी होतील. सुंदर असा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहेत. आता मी हे भजी तळून झालेले आहेत माझे, ते काढून घेते. पाच सात मिनिटं लागतात स्लो हीटवरती आपल्याला हे भजी तळायला. तर एक बॅच माझी काढून झाली आहे, पुन्हा बॅच घालते दुसरी मी. अशाच पद्धतीने सगळे भजी मस्त करून घेणार आहे आणि एकदम खायला टेस्टी लागतात, लहान मुलांना सुद्धा हे खूप आवडतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर मी हे सगळे भजी मस्त तळून घेते. पावसाळ्यामध्ये तुम्ही रोज रोज कांदा भजी, बटाटा भजी हे सगळे भजी खाऊन जर बोर झाला असाल ना तर हे भजी नक्की ट्राय करून पहा. मी तुम्हाला आवाज दाखवते काय कुरकुरीत होतात हे भजी आणि तुम्ही सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत सुद्धा हे खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कॉर्नचे हे एकदम टेम्पटिंग वाटणारे भजी आहेत ना, तुम्ही घरी अगदी कमी साहित्यामध्ये बनवू शकता. अ, बऱ्याचदा हे भजी ना बाहेर विकायला सुद्धा असतात काही भागामध्ये, जेव्हा आपण पर्यटनासाठी जातो तिकडे कॉर्नचे भजी पावसाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही पाहायला मिळतील तुम्हाला. तर हे भजी तुम्ही घरी सुद्धा बनवू शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तुम्हाला रेसिपी आवडली असेल ना तर नक्की ट्राय करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. आणि निरोगी खा, निरोगी राहा.